पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. या आता आपण पाहू शकतोय की गुळूंचवाडी या ठिकाणी सकाळी मोठा भयंकर असा अपघात घडलेला आहे. ट्रकने डायरेक्ट जमावाला चिरडत नेलेला आहे. यामध्ये अनेक गाड्यांचं नुकसान देखील झालेलं आहे. आता गावकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलन उभारलेलं असून हा नगर कल्याण हायवे पूर्णपणे बंद केलेला आहे. आपण पाहतोय की रस्त्याच्या दुतर्फा सर्व वाहने उभे आहेत. कोणत्याही वाहनांना इकडे येऊन दिलं आणि तिकडे जाऊन दिलं जात नाहीये. या ठिकाणी सकाळी अंत्यविधी उरकून लोकांचा जमाव चालला असताना भरधाव वेगाने आलेल्या ट्रकने जमावाला थेट चिरडत नेलेला आहे. तसेच जमावाला चिरडून न थांबता या ट्रकने अनेक पाच ते सात वाहनांना धडक दिलेली आहे. यामध्ये पंधरा ते सोळा लोक गंभीर जखमी झालेले दिसतात. आता आपण पाहू शकतोय का हा जो समोरचा ट्रक आहे त्याच्या काचा वगैरे फोडण्यात आलेल्या आहेत. हा जो तो ट्रक आहे की ज्याने हा अपघात केलेला आहे. येथे घटनास्थळी पोलीस असल्याचे दिसून येत आहे. एम एच दहा एम एच दहा ए डब्ल्यू बत्तीस सत्त्याण्णव हा ट्रक आहे. ट्रकमध्ये काहीतरी सामान लोड केलेलं आहे. याच ट्रकने या लोकांना धडक दिली. याच्यामध्ये लोकांचा तीन लोकांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. आपण इथं पाहू शकतो एका दिलेल्या धडकेमुळं ट्रकचं कसं नुकसान झालेलं आहे आणि मग लो- चिडलेल्या लोकांनी दगडफेक केली असावी, ज्यामुळे काचा फुटलेल्या आहेत. खाली धडक दिल्यामुळं ट्रकचं क- पूर्णपणे आतमध्ये चेंबून गेलेलं दिसतंय. तर आता आपण पुढे जाऊन बघूया का पुढं कशी परिस्थिती. आता ही लोक सगळी गाड्या बंद असल्यामुळं पायी पायी येतात. किती लांबपर्यंत गर्दी? मंदिरापर्यंत आहे का? ते आंदोलन सुरू आहे का? रस्ता बंद केला असल्यामुळं प्रवासी पायी पायी चालत चाललेले आहेत पुढं. आणि या नगर कल्याण महामार्गावरचे गुळूंचवाडी नावाचं गाव आहे आणि या अगदी रस्त्याला खेटून लोकांची घरं वस्ती आहे. होते का तुम्ही?
नाही, आम्ही आता आलो.
आत्ता आले का? काय अवस्था आहे तिथं? किती गाड्यांना ठोकर मारलेली ते गाडी?
तीन गाड्यांना.
तीन गाड्या.
हम्म.
हा, आता काय चाललंय म्हणजे किती लोक जमा आहेत तिथं?
अरे ते काहीच नाही बरं. जवळपास अं, शंभर एकच्या वर आहे.
शंभरपेक्षा जास्त गावकरी उपस्थित आहेत.
इथं गाड्या आहेत त्या.
हां हां इथंच झाली का घटना?
पुढं
हम्म. या इथं जमाव जमलेला दिसतोय आणि पलीकडं वाहनांची गा गर्दी देखील दिसते.
जास्त वेळ.
अनेक लोक तिथं आंदोलन करत आहेत असं समजतं. इथं आपण पाहू शकता.
हो बाई, आधी माय किराणा समोर तीन गाड्या.
हां, इथं गाड्या आहेत का त्या?
हम्म.
इथं एक गाडी दिसते, पूर्णपणे चेंबलेली आहे गाडी.
ती एक तिकडं दोन आहेत.
अरे बाप, वॅगनर गाडी आहे, पूर्णपणे नवीन गाडी दिसते, चेंबून गेलेली, काहीच राहिलं नाही. ही गाडी जवळजवळ धडकत धडकत इथं आली आणि पाठीमागचा भाग इकडे धडकलेला आहे, त्यामुळे पाठीमागून पूर्णपणे गाडी पॅक झाली. तर पुढे जाऊन बघू आपण काय परिस्थिती आहे ती. ही गाडी एक धडकवली का?
हम्म.
अरे बापरे,
मोटरसायकल त्याच्या खाली आहे. त्याच्या खाली मोटरसायकल आहे.
कसे खाली? अरे बापरे,
आणि ही कोणती तरी दिनूच्या मोर एक मोटरसायकल पडली. त्यांचं अरे माना आम्ही माझं मुलगा
चल.
मामा बायका मग यांची गाडी
तीन मोठ्या गाड्या आणि काही मोटरसायकल सुद्धा या ठिकाणी दिसतात. त्या गाडी पुढं ठोकर ठोकर मारल्यामुळं काही इथल्या घरांना त्या गाड्या पाठीमागून ठोकलेल्या आहेत. अरे बापरे, चित्र आपण काय दाखवू शकत नाही. अक्षरशः इथं मानवी मांस हाताने उचलतात पोलीस वगैरे, हे आपण इथं दाखवू शकत नाहीये. आणि या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त, गावकरी जमलेले आहेत.
रस्ता रोको झालेला आहे, फेटल झालेला आहे. त्यांच्या नागरिकांच्या काय मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही उत्तर द्या. तुम्ही तुमच्या खालचे लोक पाठवू नका, तुम्ही स्वतः या इथे. हा, किती वेळ लागेल यायला तुम्हाला? हा, या लवकर या, एक तासात या, जास्त काही वेळ लागत नाही. एखादी कार करा भाड्यानी, नाही तर सरकारी गाडी घ्या आणि लवकर या, तात्काळ या.
येत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
बरं, आता तुमच्या मागण्या काय मला सांगा तुम्ही.
बोल नका बरं का
हा, कोणी बोलू नका, आम्हाला तर कळू द्या. तुम्ही तुमच्या दुःखात आम्ही सामील आहे, तुमच्या भावना मी समजू शकतो.
सर. हे आज स्टेट हायवेचं नॅशनल हायवेमध्ये रूपांतर झालं त्यावेळेला मी सरपंच होतो.
हा हा बर
मी त्यांना मागणी केली, नॅशनल हायवेवाले सगळे महसूलवाले सगळे आले होते ग्रामसभेला.
हा बर
त्यावेळेला सांगितलं इथं आमची मंदिर आहे, शाळा आहे, इकडं स्मशानभूमी, वावर सगळा रस्त्यावर येतोय, बायपास झाला तर आमची रिक्वेस्ट आहे त्यावेळेला बायपास करा, असं आम्ही मागणी केली.
बर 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 बर
त्याच्यानंतर त्यांनी तीन महिने तसंच थांबवून ठेवले.
बर
त्यांनी विचार विनिमय काय केला आणि त्यांची काय आम्हाला कळवलं नाही.
बर
त्यांनी डायरेक्ट परत हवेचं काम चालू केलं, परत काम थांबवलं. गावात आता रुंदीकरण झालेलं नाही, पलीकडे इकडे तिकडे झालेलं आहे. ठीक आहे, आमच्या लोकांचे काही पैसे मिळाले, काहीला घराला दिले, आमचा त्याबद्दल काही रोष नाही. आम्ही जी जी मागणी होती की ही जीवितहानी होऊ नये, तो बायपास इकून व्हावा तिकून व्हावा कुठूनही व्हावा, फक्त गावाला बायपास करावा ही अपेक्षा चौदा सालापासून नाही. आणि आठ दिवसाला एक ऍक्सिडेंट होतो सर इथं. आम्हाला हे स्पीड ब्रेकर टाकून दिले, तिथंच माणसं पडतात, तिथं उचलून ठेवावं लागतात गाडी. आणि मी आम्ही स्वतः रस्त्यावर आहे. आणि काय मामलं जो इथं सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळेला ॲम्ब्युलन्स चालूच हो. आम्हाला ते जणू काय पार ते वाघाची बिबट्याची याची सवयच होऊन गेली. तर आमची मागणी काहीच नाही, सक्षम अधिकाऱ्यांनी यावा, एवढ्या दिवसात आम्ही बायपास करून देतो, एवढे आम्हाला लेखी द्यावा आणि त्यांनी करून द्यावा. आमचं काही म्हणणं नाही, गाव सुरक्षित राहील, आमची शाळा सुरक्षित राहील, माणसं सुरक्षित राहतील.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
ओके, धन्यवाद.
एक तास वेट करू आपण, काय अडचण नाही. ठीक आहे, चालेल.
ते साहेब येऊन ना आंदोलन रुकणार नाही बरं, पहिले सांगू.
आम्ही कुठं म्हणलं तुम्हाला रस्त्यातून उठा म्हणून?
हा, मी पहिलं सांगू.
हा
नाही नाही, मी पहिलं सांगतो.
ऐका ऐका, एक तासात ते साहेबांना ऐका
हा, नाही नाही, अहो प्रेमान त्याला तुम्हाला सहकार्य करतो आम्ही.
ते म्हटले नाही
ऐका, तुमच्या
हा,
ना, ते म्हटले नाही ना.
देखील मी फोन लावला, असंही नाही की बाजूला लावला.
Okay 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 sir, okay sir.
नाही नाही, तुम तुमच्या दुःखात मी सामील आहे. तुमचं गाव आहे, हा रस्ता नेहमी जर असा वाहतूक झाला तर इथे अपघाताचं प्रमाण वाढणारच आहे.
हो
तर त्याच्या त्या दृष्टिकोनातून तुमचं निवेदन एका कागदावरती लिहून द्या तुम्ही कुणी टाईप.
हो, सव्वा अकरा.
हा हा बरं का, निवेदन लिहून द्या, आपण ते निवेदन देऊ, कारवाई होईल ती.
आम्ही त्यांना सांगतो मागणी, त्यांनी त्याप्रमाणे लगेच हो हो हो
अरे तुमचे जे मागणं आहे ते द्या, त्यांच्या लेखी तुम्ही घ्या, विषय संपला.
हो, ओके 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 ओके, चालतं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा ठीक आहे, चल ठीक आहे, काय हरकत नाही, बसा तुम्ही.
नाही नाही, तुमच्याविषयी आमचं काहीच नाही, तुम्हाला आम्ही सहकार्य करणार आहे.
अरे पोलिसांविषयी तुमचं काय नाही, तुमचं सहकार्य आम्हाला नेहमी असतंय. आम्ही नाईट राऊंडला असतो, सगळं माहिती मला इथलं. नाईट राऊंडला आम्ही फिरत असतो, नेहमी येत असतो, आमचे लोक असतात.
अहो सर, इथं काही जरी झालं ना,
नक्की कसं काय अपघात झाला?
कायमस्वरूपी बायपास व्हावा विषय,
आमच्या चुलत्यांचा अंत्यविधी या ठिकाणी पार पाडला आणि सर्व नातेवाईक ग्रामस्थ मंडळी, आता आमची स्मशानभूमी रस्त्याच्या कडेलाच आहे.
बायपास व्हावा.
रस्त्यावर लोक पाहुणे रावळे निघाले होते.
हो.
ते भरधाव वेगाने एक बारा टायरचा का चौदा टायरचा ट्रक आहे, मोठा मोठा ट्रक अतिशय वेगाने आला. त्यांनी इथं जवळजवळ
ही मागणी एकोणीसशे
चार लोक आमचे आता मयत झालेत आणि दहा ते पंधरा लोकांना त्यांनी गंभीर जखमी केले.
दोन हजार चौदा सालापासून
पाच सहा गाड्या, सात आठ गाड्या उडवल्यात. एकदम बकरा मांजरांसारख्या त्यांनी गाडी चालवून अपघात केलाय.
मागणी प्रलंबित आहे.
मागणी प्रलंबित आहे.
या गावात कायमस्वरूपी
वरतून जो आण्याचा घाट येतो अतिशय तीव्र उतार आहे.
या गावात कायमस्वरूपी
आम्ही अनेक वर्षापासून मागणी करतो की इथून आम्हाला बायपास करून द्या.
त्यावेळेला चौदा साली त्याच्या नॅशनल हायवेला निदर्शनास आणून दिले होते.
इथं आजपर्यंत एवढे अपघात झालेत, म्हणजे भयानक अपघात झालेले आहेत. आठवड्याला इथं एक अपघात होतो. स्पीड ब्रेकर इथं काहीच काम करत नाही.
पोलीस स्टेशन
इथं बायपास हा गरजेचा आहे. त्यासाठी आमचे ग्रामस्थ सर्वजण आज रस्त्यावर बसलेत. याच्यावर ठोस काहीतरी निर्णय झाल्याशिवाय आमचं एक बी ग्रामस्थ इथून हलणार नाही.
हे सर्व प्रशासनाच्या कानी घातलेले आहे.
तो जो ट्रक येत होता त्या ट्रकने अनेक वाहनांना धडक दिल्याचं दिसतंय.
वारंवार त्यांना समजले,
हो,
ब्रेक फेल झाला होता, काय झालं?
काहीच माहित नाही. तो ड्रायव्हर पळून गेलाय. त्या गाडीमध्ये एक माणूस होता, तो मला वाटतं पोलिसांच्या ताब्यात आहे.
वारंवार गावात पुन्हा पुन्हा त्याच प्रकारे ॲक्सिडेंट होत आहे.
आता त्या ड्रायव्हरला ब्रेक फेल झालता का दा, दारू पिलेला होता का त्याला झोप आली होती, आता हे त्यांनाच समजेल ना.
नॅशनल हायवे
किती लोक जखमी आहेत?
पंधरा ते वीस लोक जखमी असतील, अजून कळतच नाही आम्हाला.
जास्त असतील अजून, म्हणजे आताशी कळतंय
बातमी येते आता इथून जसे आले तसे आम्ही बरोबर गाड्यांमध्ये दिलेत आणि चार जण तर मयत झालेले आहेत.
वारंवार
प्रशासनाला.
आता त्या माहितीचे नाव माहिती
प्रशासनाला
एक महिला आहे आण्याच्या, दाते का आहेर म्हणून आहेत.
हॅलो
एक त्यांचंच लहान बाळ आहे,
हॅलो,
किती वर्ष?
बाळ दहा बी नसेल रे, सात आठ सात आठ वर्षाचं बाळ असेल.
दहा वर्षाचा बाळ आहे. चार पाच
आमच्या गुळूंचवाडीचे मळंगा मातेचे पुजारी दत्तात्रय गोसावी आहेत आणि आमचेच आजोबा नंदा पाटील बाबा भांबीरे यांचं देखील आता ते इथं सिरियस होते.
चार त्या गावात
आता आम्हाला फोन आला का ते देखील ऑफ झाले.
ठीक आहे, मी जरा बाईक देतो, थांब जरा.
अतिशय
कुठं झाली
वारंवार प्रशासन मागणी केली आहे.
आणि जखमीमध्ये अनेक इथं आजूबाजूचे ग्रामस्थ आहेत.
बायपासची मागणी करीत आहोत.
तुम्ही अवस्था बघा इथं गाड्यांची काय अवस्था केली त्या ट्रक
आज दिनांक
तो ट्रक काय त्याला उडत गेला का लोक
बायपासची मागणी करत
उडून गेला.
गाड्या?
आहोत,
पुढे जाऊन लोकांनी थांबवलं तर तो ड्रायव्हर उतरून पळून गेला, तो हाती नाही लागला.
तरी पण आतापर्यंत
एक माणूस सापडला त्यांचा.
कारवाई झालेली नाही.
म्हणजे असा जरा उडवतच
कुठलीही कारवाई झालेली नाहीये.
आज दिनांक
किती लांबपर्यंत
हो, नाही काय इथून
आज दिनांक
एक किलोमीटर एक किलोमीटर तो ओढवत गेलेला आहे.
जवळजवळ एक किलोमीटर त्यांनी इथून आपण बसलोय ना इथून सुरुवात केली त्यांनी.
तो थांबला पण नव्हता.
पहिली गाडी इथं उडवली.
इथूनच स्टार्ट झालाय
हो, इथून इथं स्मशानभूमी अजून आमचं हेच चालू आहे.
आणि त्या सुरू आहे.
हो, अंत्यविधीच करून आम्ही इथं आलोय.
त्या गाडीचा आवाज आला म्हणून सगळे बाजूला झाले.
पळाले तरी लोक आणि ते नशीब ते फोर व्हीलरला धडकल्यामुळे बाकीचं थोडं गाडीचं त्याचं स्पीड कमी झालं.
तीन तीन गाड्याला तीन गाड्या धडकल्या, तीन तीन गाड्या.
हा पूर्ण धडकून त्या गाड्या परत रिटर्न खाली
हो,
हा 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 हा
रस्त्याला याचा याला धडकल्या घराला वगैरे.
कृषी उत्पन्न बाजार समिती,
पण आता हे हा जो अत्यंत आता या भरवस्तीतून हा महामार्ग जातोय, बाजूला शाळा देखील आहे,
हो, मंदिर आहे
मंदिर आहे, स्मशानभूमी.
देवस्थान आहे, स्मशानभूमी आहे, सार्वजनिक ठिकाणी. मग आता तुम्ही यापूर्वी कधी मागणी केली होती का?
चौदा ज्या वेळेला राज्य महामार्गातून नॅशनल महामार्गाला हा डायव्हर्ट होत होता त्यावेळेलाच मागणी केलेली.
चौदा सालापासून आमच्या गावची मागणी.
त्यावेळेला ग्रामसभा देऊन त्यांना निवेदन दिलेले आहे का बा आम्हाला गावातून रस्ता नको, बाहेरून करा, कुठं तुम्हाला सोयीचं वाटेल त्या बाजूला घेऊन जा. पण त्यांनी काही त्यावेळेला ऐकलं नाही. तेव्हा ठराव पण दिलेला आहे ग्रामपंचायतचा. आणि आज तर इतकं भयानक झालंय का ते आता बोलता येत नाही.
आमच्या नजरेसमोर असं लोकांना तो गाडी चिरडत गेलाय माणूस.
अहो तिथं माणसाचं चिखल
हो.
अहो काय आता ते मांस एवढं पडले रस्त्यावर ते
झाला होता माणूस.
आणि हे आजचं नाही संदीप भाऊ, ही आता ही म्हणजे घटना मोठी झाली, पण एक एक दोन दोन आता एक दीडच महिना झालाय.
बघत नाही काय मी सात आठ दिवस झाले काय
आमच्या एका चुलत्याला पण एका गाडीवर उडवलं, ते पण ऑफ झाले.
वारंवार
त्यांचेच वडील
आणि आणि ते ते ऑफ झाले, त्यांना दीड महिना झालाय,
इथं अपघात.
त्यांचे वडील आज आता
त्यांचे वडील आज ऑफ ऑफ झाले.
अरे बापा,
हे सारखं चालूच आहे. कोण मग स्पीड ब्रेकरला पडलं उचलून द्या, कोण ॲम्ब्युलन्स तीन टाइम जाते सर.
आणि आता आठ दिवसापूर्वी पण एक महिला आमच्या इथल्या घोडके आजी आहेत, त्यांना पण उडवलं गाडीवाल्याने. म्हणजे असे लई आहेत
सतत अपघात होत
म्हणजे सारखं चालू, सतत चालू,
कंटिन्यू कायम आहे.
राहतात.
सतत बाय
याला उपाय काय?
उपाय बायपास, गावठाणातून रोड नाही पाहिजे आम्हाला.
आता तुम्ही आता पूर्ण हायवे जाम केलेला आहे, बहुसंख्येने पोलीस आहे, सगळे आहे.
हम्म.
तुमची मागणी काय आता? कोर तुमचं उपोषण चालू राहणार?
जोपर्यंत नॅशनल हायवेचा सक्षम अधिकारी येऊन आम्हाला इथं सांगत नाही की आम्ही बायपास करू किंवा काय त्याच्यावर उपाययोजना काय करणार, आम्हाला त्यांचं पटलं तर आम्ही इथून उठणार, नाहीतर आमच्या लोकांची मानसिकताच नाही उठायची.
किती दिवसात?
असे लोक गेलेले जे आता आमचे आजोबा गेले ते काय आता काय करणार आम्ही उठून तरी इथंच आहे आता स्मशानभूमी, काय आम्ही इथंच.
घरी जाऊन तर काय करणार? चुलते आता गेले तर आता आजोबा गेले तर आत्ता कळले. चुलत्यांचा मैतीला आले तर आजोबा एक्सपायर झाले. काय करणार आहे?
लेखी लेखी स्वरूपात पाहिजे. लेखी बघ, लेखी.
हम्म. या अंत्यविधीसाठी इथं लोक जमा झाली होती. अंत्यविधी करून बाहेर आल्याच्या नंतर ही घटना घडलेली आहे. हा रस्ता बाहेरून वळवण्यात यावा अशी इथल्या गावकऱ्याची मागणी आहे. जोपर्यंत इथलं संबंधित जे उच्च अधिकारी इथे येत नाही आणि सांगत नाही का इथून बाह्य वळण केलं जाईल, तोपर्यंत हे आंदोलन स्थगित करणार नाही असा पवित्रा इथल्या लोकांनी घेतलेला आहे. जवळजवळ चार लोक गतप्राण झालेले आहेत. अनेक जण आता शेवटचा श्वास मोजत आहे. अनेक लहान मुलं याच्यात मृत्युमुखी पडलेले आहे, मगाशी आपण पाहिल्याप्रमाणे. तर बघूया आता का इथले जे आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी, त्यांनी आता कोणत्या तरी अधिकाऱ्यांना फोन करून बोलवलेलं आहे. काय होते ते बघू आता. थेट चढ आहे आणि खाली गाडी ही उतरत आलेली असेल वेगाने. उतार असल्यामुळं आणि अरुंद रस्ता असल्यामुळं त्याचं वेगावरील नियंत्रण जाऊन हा अपघात घडलेला असेल. आता तिथलं जरी ड्रायव्हर जरी फरार झाला असला तरी तो लवकरात लवकर पोलीस ताब्यात घेतील आणि कोणत्या कारणामुळं त्या ड्रायव्हरने हा अपघात केलेला आहे त्याचा छडा लागेल. या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त असल्याचं आपल्याला दिसतंय.
संपूर्ण हायवे हा बंद करण्यात आलेला आहे. मृतांचे नातेवाईक इथं जागेवर बसलेले आहेत. जोपर्यंत संबंधित अधिकारी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन स्थगित न करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. नमस्कार. या ठिकाणी गंभीर असा अपघात घडलेला आहे आणि तीनपेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडलेत असं समजतं.
त्याच्यामध्ये नगरपासून तर कल्याण हायवे जो आहे तो एन एच एकसष्ट हायवे नंबर आहे आणि या हायवेवरती गुळूंचवाडी नावाचं गाव आहे आणि गुळुंजवाडीच्या गावापासून नगर साईडच्या दिशेला एक आणे नावाचा एक छोटासा घाट आहे, तिथं तीव्र उतार आहे. तिथून वाहने जे काही हेवी व्हेकल्स आहेत हे एकदम जोरात येतात, म्हणून प्रशासनाने त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकून सुद्धा त्याचा कधी कधी उपयोग होत नाही. परंतु या गावातील एका प्रतिष्ठित व्यक्तीचं देवज्ञा झाली होती, त्याच्या अंत्ययात्रेसाठी रोडच्या बाजूलाच ती स्मशानभूमी आहे, तिथं ते अंत्ययात्रा करून ते रिटर्न गावाकडे जात असताना हा अपघात झाला. सदर अपघातामध्ये मध्ये एक मुलगा, एक महिला आणि एक पुरुष मयत झालेला आहे आणि त्याचप्रमाणे सात ते आठ नागरिक जखमी आहेत आणि त्याचप्रमाणे आळेफाटाकडून नगरकडे जाणाऱ्या ज्या तीन कार्स आहेत आणि तीन मोटरसायकल यांनाही त्या ट्रकनी धडक मारून त्यांचाही अपघात केलेला आहे. हा मोठ्या प्रमाणाचा गंभीर स्वरूपाचा अपघात आहे, तर त्याच्यावरती प्रशासन कारवाई करत आहे, गुन्हा दाखल करून पुढील कारवाई होणार आहे. परंतु नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत ते आल्यानंतर नागरिकांची मागणी जी आहे की रिंग रोड होण्यात विनंती आहे. रिंग रोड झाल्यानंतर त्यांचं त्यांनी आम्हाला निवेदन आणि आश्वासन द्यावं लेखी स्वरूपात, त्यावेळेस आम्ही रस्ता रोको रस्त्यावरती बसलेले बाजूला हो असे त्यांची तीव्र भावना आहे. तर त्यांना आम्ही समजून सांगून रस्ता लवकरात लवकर मोकळा करत आहोत आणि नॅशनल हायवेवाले पण येत आहेत आणि सध्या परिस्थिती शांत आहे.
सर, ज्या ट्रकने हा अपघात केलेला आहे त्याचा ड्रायव्हर कुठे?
त्याचा ड्रायव्हर काय मला कल्पना नाही, मी आत्ताच आलेलो आहे, तर तो ड्रायव्हर एखाद्या वेळेस पळून गेला असेल, पण तपासात तो निष्पन्न होऊन त्याला आम्ही अटक करून टाकू.
सर, आतापर्यंत किती लोक मृत आहेत यामध्ये?
तीन लोक मृत आहेत, बाकीचे जखमी आहेत, त्यांच्यावरती आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहे.
सर, आंदोलनकर्त्यांनी इथं रस्ता रोको केलेला आहे. दोन्ही साईडला जवळजवळ कित्येक किलोमीटर वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत. कसा मार्ग काढाल?
त्याच्यात ते नॅशनल हायवेचे अधिकारी आल्यानंतर पोलीस प्रशासन मध्यस्थी करून हा मार्ग मोकळा करून टाकू आपण आणि नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता पोलीस प्रशासन घेत आहे.
आता या ठिकाणी एक मोटरसायकल स्वार आलेलं आहे. मोटरसायकल सुद्धा जाऊन देत नाहीत इथले नागरिक.
एवढी पब्लिक इथे का थांबले? घे माग बिन बाबा, चल माग.
चालेल.
मग तुला कळलं नाही का मारू वापस चालला एवढा मोर? घे लवकर, घे माग शिस्तीत.
लोकांचा रोष आहे, ऐका तुम्ही तिकडे जा, तिकडे दवाखान्यात जा वळवा गाडी.
तुला कळत नाही का मागच्या मोर चाललाय? घे माग. जाऊ द्या. बाकीची इडियट काय एवढं थांबलेत नाही.
तुम्ही आजारी आम्हाला कळतंय, जावा तुम्ही.
चला मी
अरे पिंटू दादा, इधर पकड, ए पकड पकड.
ए बाबा, चल मागे घे गाडी. हा, फक्त अँब्युलन्स जाईल, बाकी कोणी जाणार नाही.
हम्म, घेतो आता ना. हा चालेल,
चला
आम्ही सहकार्य करतोय,
चल मग. हा, जाऊ दे.
चला.
आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही जाऊन देणार नाही.
जावा आणि आण्याला ऍडमिट व्हा. तुम्हाला काय वाटलं तिकडे तुम्ही हे करा. बस पाठीमागं.
हा, त्यांना दवाखान्यात जायचं असलं तर जाऊ द्या ना त्यांना. अरे पेशंट दिसतंय.
अत्यावश्यक असेल तर जाऊ द्या.
अरे बाबा,
एकाला सोडल्यानंतर दुसरा पण म्हणणार आहे, आम्हाला पण जाऊ द्या. एकाला सोडल्यानंतर दुसरा पण म्हणणार.
अरे पण ऐका एक मिनिट, तो पेशंट आहे, त्याच्या हाताला सलाईनचं लावलेलं आहे. हा, अरे बाबा, आणि तो जर मेला तिकडे तर
अहो पण दुसरा पण म्हणणार आहे ना.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
तुमच्यावर येईल, असं नका
पेशंट आहे,
अहो पण आमची इथं चार गेले ना, आमची चार जण नाही गेले काय?
बोलू. ऐका ना, अरे पेशंट ऐका, पेशंट होता म्हणून म्हणलं.
अहो पण आमची पण चार गेलेच नाही
ठीक आहे,
ऐका ऐका, हो थांबा.
चार काय?
पेशंट असेल ना, ठीक आहे, तो गेला बाहेर
हो जाऊ जाऊ, पेशंट येईल ते काय नाही तेव्हा.
पेशंट आहे, पेशंट
हा
बाहेर
असल्यावरती सोडावं लागतं.
ते काय
सर नाही
चांगला माणूस.
आहे ना, पण इकडे आणायला दवाखाना आहे ना.
अरे
जाऊ जाऊ द्या, काय
आणायला आहे ना,
सर ते गेले आता.
पेशंटला पेशंटला काय अडवते?
जाऊ द्या, गेला विषय.
आणायला आहे ना दवाखाना.
गेलं ना रिटर्न.
आणायला नाही का दवाखाना?